आज आपण खमंग खुसखुशीत आणि खायला खूप टेस्टी लागणारं काकडीचं थालीपीठ बनवणार आहोत. बनवायला खूप सोपं आहे आणि या दिवसामध्ये नाश्त्यासाठी एक उत्तम ऑप्शन आहे. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथे दोन काकड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि याला आपल्याला किसून घ्यायचे. तर इथे मी हिरव्या काकड्या वापरते, तुम्ही पांढऱ्या काकडीचा सुद्धा यासाठी वापर करू शकता. आता एका बाउलमध्ये डायरेक्ट याला मी किसून घेते. दोन्ही काकड्या इथे किसून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण मीठ घालूयात. तर साधारण वाटीने जर मोजून घेतला तर दोन ते अडीच वाट्या एवढा काकडीचा किस आहे हा. यामध्ये मीठ घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. यामुळे याला पाणी सुटतं आणि मग थालीपीठ बनवताना आपल्याला वेगळं पाणी वापरायची गरज पडत नाही. आता मीठ घालून याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. आता यामध्येच आपण मसाले घालूयात. हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेले थोडंसं, अर्धा चमचा जिरेपूड आहे, एक चमचा धनेपूड घातली, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि ठेचून घेतलेला लसूण घातला आहे. आता तुम्ही लसूण मिरचीचा ठेचासुद्धा यासाठी वापरू शकता. आणि याला एकदम खमंग बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला एक चमचाभर ओवा घालायचा आहे. ओवा असा हाताने थोडासा क्रश केला की त्याला चव आणखी छान लागते, त्याचा फ्लेवर छान उतरतो. आता हे सगळे मसाले घालून याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते आणि वेळ असेल तर हे पाच मिनटं आपल्याला असंच ठेवायचं. हे छान मिक्स झालेले, याला मी पाच मिनटासाठी असंच ठेवते. आता पाच मिनटानंतर यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. पाच दहा मिनटं असंच ठेवलं तर त्याला पाणी सुटतं, कारण यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी एवढं ज्वारीचं पीठ घालते, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालते, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालते आणि अर्धी वाटी बेसन घालते. यासोबतच भरपूर कोथिंबीर घालायची. साधारण एक वाटी एवढी कोथिंबीर घेतली. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. खायला खूप मस्त लागतात काकडीचे थालीपीठ, बनवायलाही खूप सोपे आहेत आणि असंही उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी पोटाला थंडावा देणारं काहीतरी हवं असतं, पोटभरीचंही हवं असतं, तर त्यासाठी मस्त ऑप्शन आहे. तुम्ही प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा हे थालीपीठ बनवू शकता, कारण यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीत, त्यामुळे हे लवकर खराबही होत नाहीत. तर अशा पद्धतीने जे काकडीला पाणी सुटलेलं आहे तेवढ्यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेतोय. काकडीचं प्रमाण फक्त भरपूर घ्यायचं. काकडी जर भरपूर नसेल तर मग पीठ आपल्याला भिजवण्यासाठी पाण्याचा वापर करावा लागेल. तर बघू शकता अजिबात पाण्याचा वापर न करता आपलं हे पीठ छान मळून झाले. पाच मिनटं मी रेस्ट व्हायला ठेवलेलं होतं.
आणि याचे आपण आता थालीपीठ बनवायला घेऊयात. हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा थालीपीठ बनवताना, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि छान आपल्याला हे थापता येतात. आता थालीपीठ बनवण्यासाठी एक असा कपडा घ्यायचा, सुती कपडा घ्यायचा, त्याला ओलं करून घ्यायचं आणि त्यावरती हा पिठाचा गोळा ठेवून त्याला छान एकसारखं आपल्याला हाताने थापून घ्यायचं आहे. डायरेक्ट तव्यावरती बनवू शकता, पण ते तेवढे पातळ होणार नाहीत. अशा पद्धतीने जर कपड्यावरती याला थापून घेतलं तर थालीपीठ आपल्याला हवं तेवढं पातळ बनवता येतं. तर बघू शकता याला छान मी एकसारखं पातळ थापून घेतले. आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता मी. तव्यावरती पण थोडंसं तेल सोडायचं आणि हे जे थापून घेतलेलं थालीपीठ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. वरतून असं तेल सोडायचं आणि याला मस्त असं खरपूस असं भाजून घ्यायचं. शक्यतो थालीपीठ बनवण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करायचा, म्हणजे थालीपीठ छान खमंग लागतात. तर हे थालीपीठ भाजते तोपर्यंत आणखी थालीपीठ मी बनवून घेते. तर इथे पाहू शकता, तर हे थोडंसं भाजलं गेले, याला आपण पलटून घेऊयात. कमी फ्लेमवर जर तुम्ही थालीपीठ भाजले तर मग ते थोडे वातड होतात, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमच ठेवायची आपल्याला. याच पद्धतीने तुम्ही दुधीचं थालीपीठ बनवू शकता. फक्त कांद्याचंही खूप छान लागतं. भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर आणि कांदा घालायचा. दुधीच्या थालीपीठचा व्हिडिओ मी मागच्या काही दिवसापूर्वीच शेअर केलेला आहे. दुधीचे बरेच पदार्थ दाखवलेले आहेत मी, कारण दुधीही थंड असतो आणि त्यामुळे तो उन्हाळ्यात खायलाच हवा. तर अशा पद्धतीने बघू शकता आपलं हे थालीपीठ छान भाजलं गेलेलं आहे. व्यवस्थित खरपूस आणि खमंग भाजायचं. जेवढं व्यवस्थित भाजलं जाईल तेवढं ते खमंग लागतं. काढून घ्यायचे आणि बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत, खायलाही मस्त लागतात. दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणचं, मेथांबा काहीही तुम्ही यासोबत खाऊ शकता, मस्त लागतं. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.